नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिलांपर्यंत पोहोचणं आवश्यक, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचं प्रतिपादन. जिंदाल कंपनीचा मनमानी कारभार यापुढे सहन केला जाणार नाही, उबाठा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक संजय पुनसकर यांनी दिला इशारा. वृक्षतोडी संदर्भात विधेयकाला नागपूर अधिवेशनात स्थगिती, मंत्री उदय सामंत यांनी दिली माहिती. आणि परभणीतील मास्टर माइंडचा त्वरित शोध घ्या, रत्नागिरी भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या रत्नागिरी दौऱ्यावर आल्या असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाची माहिती दिली.
या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की पूर्वीपासूनच खरं तर राज्य महिला आयोगाला दर महिन्याला संपूर्ण राज्याचा आढावा सादर होत असताना रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामधून होणारा क्राईम रेट हा फार कमी आहे आणि याचं मला मनापासून कौतुक वाटतं की इतर जिल्ह्यांच्या मानाने या भागामध्ये महिला भगिनींना दिला जाणारा सन्मान आणि खऱ्या अर्थानं एक महिला म्हणून जगण्याचा तिचा होणारा आदर, यासाठी मी खरं रत्नागिरीकरांचे सुरुवातीलाच मनापासून आभार व्यक्त करते. आज आमच्या जनसुनावणीमध्ये 138 केसेस दाखल झाल्या होत्या. माझ्या समवेत सर्व सन्माननीय उपस्थित होते. आम्ही 4 पॅनल केले होते आणि या 4 पॅनलवरती या केसेसची सुनावणी चालू होती. यामध्ये वैवाहिक आणि कौटुंबिक समस्या असलेल्या 89 केसेस होत्या, सामाजिक 10 केसेस होत्या, मालमत्ता आणि आर्थिक समस्यांसमवेत 30 केसेस होत्या, कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ या संदर्भात 2 केसेस होत्या, कामाच्या ठिकाणचा लैंगिक छळ याबाबतची कोणती तक्रार दाखल झालेली नाहीये आणि इतर 8 अशा एकूण 138 केसेस यामध्ये जनसुनावणीमध्ये दाखल झाल्या. 138 केसेसवरती सुनावणी देण्यात आली आणि याचं मला मनापासून समाधान वाटते की ज्या पीडित अनेक वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये होत्या, वर्षानुवर्ष या विधी सेवा प्राधिकरण असेल किंवा इतर केसेसमध्ये होत्या, त्यांना या महिला आयोगाच्या जनसुनावणीच्या माध्यमातून दिलासा देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या रत्नागिरी दौऱ्यावर आल्या असता त्यांनी रत्नागिरी जिल्ह्याचा आढावा घेतला. या आढावा बैठकीत प्रशासनाला योग्य त्या सूचना देत आलेल्या तक्रारींवर योग्य ती त्वरित कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जो आढावा घेतला यामध्ये मिशन वात्सल्यच्या 12 विद्यार्थिनींना मिशन वात्सल्यचा लाभ देण्यात आलेला आहे. IC कमिटीच्या संदर्भात शासकीय 393 पैकी 195 ठिकाणी IC committee स्थापन करण्यात आलेली आहे. खाजगी आस्थापनेमध्ये 429 खाजगी आस्थापना आहेत, पैकी 19 ठिकाणी IC committee सादर करण्यात आलेली आहे. IC कमिटीच्या संदर्भात कामगार आयुक्त असतील आणि कलेक्टर सर असतील यांच्या माध्यमातून उद्यापासून याच्यावरती जास्तीचा भर या IC committee स्थापन करण्यावरती आणि खऱ्या अर्थानं ते ऍक्टिव्ह करण्यासाठी भर दिला जाईल. यामध्ये बालविवाहाचे प्रमाण 2024 मध्ये 6 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या 6ही गुन्ह्यांची मध्ये खऱ्या अर्थानं 6 तक्रारी प्राप्त झाल्यानंतर या 6 तक्रारीवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर बालविवाह होऊच नाही यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची चर्चा या आढावा बैठकीमध्ये करण्यात आली. यामध्ये शाळा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये, त्याचबरोबर शिक्षण विभाग असेल यांच्या माध्यमातून, कलेक्टर CO आणि SP यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून अतिशय प्रभावी अशी उपाययोजना हे बालविवाह रोखण्यासाठी केली जाणार आहे. यामध्ये धर्मादाय आयुक्तांच्या माध्यमातून ज्या मंदिरांमध्ये लग्न लावले जातील किंवा लग्न लावण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी धर्मादाय आयुक्तांना देखील सूचना दिल्या जातील. त्यामध्ये मंदिराचे कोणी ट्रस्टी असतील, सामाजिक न्यायाचा विभाग असेल यामध्ये समाज मंदिर असेल, यामध्ये केले जाणारे बालविवाह असतील किंवा घरासमोर मंडप टाकून केले जाणारे बालविवाह असतील, यांच्यावरती कटाक्षाने लक्ष दिलं जाईल. त्याचबरोबर सीओ कार्यालयाच्या माध्यमातून पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना विश्वासात घेऊन ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतीमध्ये देखील बालविवाह होणार नाही यासाठी दक्षता बाळगली जाईल. यामध्ये अशा पद्धतीचे विवाह कुठं होणार आहे याची माहिती जरी संबंधित कोणी दिली तर त्यांना बक्षीस जाहीर करून खऱ्या अर्थानं एक या माध्यमातून प्रोत्साहनपर कार्यक्रम राबवला जाणार आहे.
वृक्षतोडी संदर्भात लागणाऱ्या दंडावर आता स्थगितीचा निर्णय झाला आहे. कोकणातील शेतकऱ्यांच्या हिताचा हा निर्णय नागपूर अधिवेशनात घेण्यात आला असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
आज विधिमंडळामध्ये विधेयक संमत करत असताना महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि कोकणाच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा एक निर्णय झाला. मागच्या वेळी अधिवेशनामध्ये एक विधेयक झाड तोडल्यानंतर 50,000 रुपये दंड अशा विधेयकाचा ऑर्डिनन्स आम्ही काढलेला होता आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळं आमच्या विशेषतः कोकणातल्या शेतकऱ्यांची जी मागणी होती, जे शेतकरी झाडं तोडून त्यांची उपजीविका करतात परंतु परवानगी घेऊन ते झाडं तोडतात, अशा लोकांची जी मागणी होती ती आचारसंहितेमध्ये आम्ही पूर्ण करू शकलो नाही. आज वृक्षतोडीच्या संदर्भातलं विधेयक मी स्वतः विधानसभेमध्ये मांडलं. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ते सभागृहामध्ये उपस्थित होते आणि कोकणातल्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या विधेयकाला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. 1,000 रुपयाचा दंड जो 50,000 रुपये केला होता त्या दंडामध्ये वाढ करण्याचा निर्णय नक्की झालेला आहे, परंतु तो 50,000 असावा, 25,000 असावा की 10,000 रुपये असावा यासाठी एक समिती गठीत करून 90 दिवसामध्ये हा निर्णय घेण्याचे सुतोवाच माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेले आहे. त्याच्यामुळं एक झाड तोडल्यानंतर 1,000 रुपयाचा जो दंड 50,000 रुपये झाला होता तो थांबवण्याचा आणि त्या विधेयकाला स्थगिती देण्याचा निर्णय म्हणजेच कोकणातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मनातला निर्णय घेण्याचं काम आज महायुतीच्या सरकारनं विधानसभेमध्ये केलेलं आहे.
जिंदाल कंपनीचा मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप उबाठा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक संजय पुनसकर यांनी केला आहे. कंपनीच्या या बेबंदशाही विरोधात प्रशासनाने काही केले नाही तर ठाकरे शिवसेना जन आंदोलन छेडेल असा इशारा उबाठाचे जिल्हा समन्वयक संजय पुनसकर यांनी दिला आहे.
अधिकार दिले, ज्यांनी ज्यांनी तिथे अधिकार ह्या कंपनीला दिलेले आहेत, तर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे ना की मुलांना साधी अँब्युलन्स सुद्धा देता येत नाही. जर मुलं मृत्युमुखी पडली असती तर त्याला जबाबदार केंद्र सरकार सुद्धा आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा त्याला जबाबदार होतं, कारण त्यांनी त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून सगळ्या जबाबदारीचे त्यांना घटना सांगितलेली आहे, त्याचा ते कुठेही त्यांनी हे केलं, पालन केलेलं नाही. ही दुर्दैवी घटना आहे. माझं म्हणणं परत असं आहे हॉस्पिटल ज्या वेळेला ही कंपनी इथे आली त्यावेळेला कंपनी तिथल्या लोकांना सांगितलं गेलं की आम्ही अद्ययावत असं मोठं हॉस्पिटल इथे करू. इथल्या साधारण पंचकृषीमध्ये साधारण तिथे जर पंचकृषी बघितली गेली तर 20 ते 22 हजार लोक तिथे आज रोजी त्या पंचकृषीमध्ये लोक आहेत, वस्ती आहेत, लोकांची लोकसंख्या आहे. इथल्या लोकांना जर पाहिलं तर धोक्याची घंटा आहे, इथल्या लोकांना त्याचा त्रास मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि आज आपण पाहिलंच आहे की जर प्रशासन, जिंदाल कंपनीचे अधिकारी जर हातवर करत असतील तर मला वाटतं कलेक्टर साहेबांनी याची पूर्णपणे दखल घेणं गरजेचे आहे. आणि ही दखल घेण्यासाठी आज रोजी उबाठा गटाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी इथे एक चांगल्या प्रकारे आंदोलन छेडतील, हा सुद्धा ह्या पत्रकाच्या माध्यमातून इशारा दिला जातो.
रत्नागिरी शहरातील पटवर्धनवाडीतील बाष्टे कंपाऊंड इथल्या विहिरीत पडलेल्या पाड्याला जीवदान मिळालं आहे. सदर पाडा विहिरीत पडला असल्याचं समजताच किसान मोर्चाचे शहर अध्यक्ष प्रसाद बाष्टे, सोमेश्वर शांतीपीठ गोशाळेचे राजेश आयरे, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश पोतकर, प्राणीमित्र रोहन वारेकर, पत्रकार योगेश हळदवणेकर, रत्नागिरी नगरपालिकेतील अधिकारी इंद्रजित चाळके आणि रत्नागिरी नगरपालिकेची अग्निशामक यंत्रणेची टीम घटनास्थळी दाखल झाली. सुमारे 3 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर पाड्याच्या भोवती सेफ्टी बेल्ट बांधून जेसीबीच्या आणि अग्निशामक दलाच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात आलं. परभणी घटनेतील मास्टर माइंडचा त्वरित शोध घ्या अशा मागणीचं निवेदन रत्नागिरी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने रत्नागिरी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आलं आहे.
आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रत्नागिरी या शाखेच्या वतीनं जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना परभणी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना काही समाजकंटकाने केलेली होती आणि त्याच्यानंतर आमच्या तिथल्या बांधवांनी, संविधान प्रेमींनी, बौद्ध बांधवांनी, इतर समाज बांधवांनी सनदशीर मार्गाने त्याच्यावरती आवाज उठवला तर त्यांना देखील तिथल्या प्रशासनानं, पोलीस यंत्रणेनं अगदी अमानुषपणे त्यांच्यावर मारहाण करून त्यांना कोबिंग ऑपरेशननं त्यांना अटकसुद्धा केलेली आहे आणि त्यांना तात्काळ मुक्त करावं आणि हे कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवण्यात यावं अशा आशयाचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री आणि पोलीस महानिरीक्षक यांचा दिलेलं आहे. आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ते त्यांनी पोचवावं असे विनंती वजा आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे.
परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाची प्रतिकृती प्रत ठेवण्यात आली होती. एका माथेफिरूने संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली. परभणी शहरासह आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटत आहेत. त्याच अनुषंगाने the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांतर्फे आणि पोलीस अधीक्षकांच्या तर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्याच्या पोलीस महासंचालकांना निवेदन सादर करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अनंत सावंत यांनी दिली.
The Buddhist Society of India जिल्हा शाखा रत्नागिरी या मातृधार्मिक संस्थेच्या माध्यमातून परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाचे झालेली मोडतोड या संदर्भात आज रत्नागिरी जिल्हा अधिकारी यांना आम्ही निषेधाचं पत्र आज दाखल केलेलं आहे, दिलेलं आहे. या परभणीमध्ये झालेला जो संविधानाची तोडफोड हे अमानुषपणे द्वेष भावनेच्या माध्यमातून झालेला आहे असा आमचा आरोप आहे. आणि या संदर्भात शासनाने किंवा पोलीस शासनाने जी काय आंदोलकांवरती केलेली कारवाई ही सुद्धा द्वेष भावनेतूनच केलेली असावी असं आम्हाला प्रत्यक्षात व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं मत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची ही अमानुषपणे केलेली जी कारवाई आहे याच्या विरोधात योग्य तो निर्णय किंवा कार्यवाही व्हावी अशी आम्ही रीतसर मागणी या ठिकाणी केलेली आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिलांपर्यंत पोहोचणं आवश्यक, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचं प्रतिपादन. जिंदाल कंपनीचा मनमानी कारभार यापुढे सहन केला जाणार नाही, उबाठा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक संजय पुनसकर यांनी दिला इशारा. वृक्षतोडी संदर्भात विधेयकाला नागपूर अधिवेशनात स्थगिती, मंत्री उदय सामंत यांनी दिली माहिती. आणि परभणीतील मास्टर माइंडचा त्वरित शोध घ्या, रत्नागिरी भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा प्रशासनाकडे मागणी.
यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.